इगतपुरी तालुक्यातील खेड भैरव येथे हंडाभर पिण्याचे पाणी चोरून देतो या संशयावरून गावातील एकोणीस वर्षीय युवतीस लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण करून युवतीस लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले म्हणून निवृत्ती काशीनाथ वाजे व त्यांच्या कुटुंबियांवर घोटी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घोटी पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की इगतपुरी तालुक्यातील खेड भैरव या गावामध्ये आंबेडकर हे आदिवासी कुटुंब राहते. त्यांच्या घरासमोरच निवृत्ती काशीनाथ वाजे यांचे कुटुंब वास्तव्यास आहे. निवृत्ती वाजे यांच्याकडे पाण्यासाठी बोरवेल असल्याने आंबेकर कुटुंब हे दोनशे रुपये महिना देऊन पाणी भरत होते. परंतु आठ दिवसांपासून निवृत्ती वाजे याने त्याच्या बोरवेलमधून पाणी देण्यास बंद केले. दरम्यान फिर्यादीच्या चुलत भावाची सून आंबेकर कुटुंबियांच्या घरी आली व रिकामा हंडा मागितला आणि तो दिलाही. तो रिकामा हंडा बघून निवृत्ती यास पाणी चोरीचा संशय आल्याने तो आंबेकर कुटुंबियांच्या घरी गेला आणि फिर्यादी तरुणीला अर्वाच्य भाषेमध्ये जातीवाचक शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून धमकी दिली की तुम्ही आदिवासी, तुमची लायकी काय, फुकटचं सरकारनं दिलेले राशन खाता असे बोलून अपमानित केले. या भांडणामध्ये निवृत्ती वाजेंचे कुटुंबीय सामील झाले होते. दरम्यान मारहाण व अपमानित झालेली तरुणी ही घोटी पोलीस ठाण्यात जाऊन निवृत्ती वाजे यांच्या कुटुंबियांविरोधात फिर्याद दाखल करून न्याय मागितला. त्यामुळे घोटी पोलिसांनी वाजे कुटुंबियांच्या विरोधात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा व विनयभंग तीनशे चोपन्न, चारशे बावन्न, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस प्रमाणे दाखल केला असून पुढील तपास घोटी पोलीस हे करीत आहेत.